Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Nashik फाटा ते खेड दरम्यानच्या 8 पदरी रस्त्यावरून Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये फ्लेक्स वॉर पाहायला मिळत आहे. सध्या आपण भोसरीमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की Mahayuti चे आमदार mahesh landge यांच्याकडून नाशिक फाटा खेड ते 8 पदरी रस्त्याचं मंजुरी दिल्याबद्दल या ठिकाणी त्यांनी नितीन गडकरी यांचे आभार मानले. तर त्याच्या शेजारी जे आहे ते दुसरा फ्लेक्स आहे, त्या ठिकाणी धन्यवाद खासदार साहेब असं म्हणून जे फ्लेक्स आहेत ते लागलेले आहेत. नाशिक फाटा ते खेड हे 8 लेन हायवेच्या कामासाठी अमोल कोल्हे यांच्या पाठपुरवठ्याला यश आल्याचा जो फ्लेक्स आहे, या ठिकाणचे जे sharad pawar गटाचे अजित गव्हाणे आहेत त्यांनी फ्लेक्स लावलेला आहे. त्यामुळं भोसरी विधानसभेमध्ये Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी असं जे फ्लेक्स वॉर आहे ते दिसत आहे. काही दिवसांपूर्वीच हा जो नाशिक फाटा ते खेडचा जो 8 पदरी रस्ता आहे याला मंजुरी मिळालेली आहे आणि त्याच ठिकाणी आहोत आणि हाच रस्ता जो आहे तो डेव्हलप होणार आहे. परंतु या रस्त्यावरून आता कुठेतरी राजकारण होताना दिसत आहे. mahesh landge हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत, तर अजित गव्हाणे हे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे जे खासदार आहेत अमोल कोल्हे यांचे फ्लेक्स लावल्यामुळं भोसरी विधानसभेमध्ये एकच चर्चा जी आहे ती पाहायला मिळत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.